अमरावती महापालिकेचं महापौरपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. भाजपच्या सुरेखा लुंगारे, वंदना मडघे, स्मिता दिनेश सूर्यवंशी यांची नावं त्यामुळे आता चर्चेत आलेली आहेत. अमरावती महापालिकेचं महापौरपद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे असं असताना भाजपच्या नगरसेविका सुरेखा लुंगारे, वंदना मडघे, स्मिता सूर्यवंशी यांची नावं सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे. शुभम बायस्कार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अपडेट जाणून घेऊयात. शुभम, तीन नावं सध्या आपल्याला चर्चेत असल्याचं पाहायला मिळतंय. कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतं, काय अंदाज आहे तिथले?
ऋतुजा, नक्कीच अमरावती जिल्हा हा ताईचा जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा अमरावती शहराचं महापौर पद हे सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालेलं आहे. शहराचं प्रथम नागरिकत्व असलेले महापौर पद कोण होणार याची चिंता अमरावतीकरांना होती. त्यामध्ये सर्वात पहिल्या नंबरवर नाव जे चर्चेमध्ये आहे ते भाजपच्या महिला मोर्चाच्या माजी अध्यक्षा राहिलेल्या सुरेखा दिगंबर लुंगारे यांचं नाव चर्चेत आहे. लुंगारे ह्या 2 टर्मपेक्षा अधिकच्या काळापासून नगरसेविका राहिलेल्या आहेत. त्यानंतर वंदना मडगे आणि स्मिता दिनेश सूर्यवंशी यांचं देखील नाव चर्चेमध्ये आहे. उल्लेखनीय असं आहे की मडगेंना देखील दुसऱ्या टर्मच्या त्या नगरसेविका आहेत आणि स्मिता दिनेश सूर्यवंशी म्हणजे संघटनात्मक जर बाबीचा जर विचार केला, त्याच्यामध्ये जर भाजपनं क्रायटेरिया लावला तर स्मिता दिनेश सूर्यवंशी यांचं नाव देखील पहिल्या क्रमांकावर आहे. कारण स्मिता दिनेश सूर्यवंशींचे जे मिस्टर आहेत ते स्वतः भाजपचे जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत. भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदारी दिनेश सूर्यवंशी यांनी पाहिलेली आहे. एकूणच जर पाहिलं तर स्मिता सूर्यवंशी यांना तिकीट जाहीर ज्यावेळेला झालं त्यावेळेला स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्यांचं कौतुक केलेलं होतं, अभिनंदन केलेलं होतं आणि या तीनही दिग्गज महिलांचं नाव सध्या महापौर पदाच्या चर्चेमध्ये पहिल्या स्थानावर आहे. भाजप एकूण 87 नगरसेवक असलेल्या अमरावती महानगरपालिकेकडे भाजप आणि महायुतीला एकत्रित बहुमत आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये भाजपचे पक्षश्रेष्ठी कुठल्या नावावर शिक्कामोर्तब करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ऋतुजा,
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. यानंतर आपण धुळ्यामध्ये जाऊया. धुळे महापालिकेमध्ये भाजपला एक हाती सत्ता मिळालेली असून महापालिकेमध्ये भाजपचाच महापौर होणार असल्यामुळे माजी 2 महापौरांसह एक उपमहापौर असलेला नवनिर्वाचित नगरसेवकांचा यामध्ये समावेश असेल. धुळे महापालिकेच्या महापौर पदासाठी जयश्री अहिरराव, कल्पना महाले, निशा महाजन, मायादेवी परदेशी तसंच कल्याणी अंपळकर यांची नावं सध्या आघाडीवर आहेत. महापौरपदी कुणाला संधी मिळते हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. नागिंद मोरे आपल्यासोबत आहेत. नागिंद, आपण पाहतोय आता भाजपचा महापौर होणार हे स्पष्ट आहे, मात्र यामध्ये दावेदार नेमके कोण असतील, कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतं, कोणकोणत्या यामध्ये मुद्द्यांचा विचार केला जाईल?
नक्कीच ऋतुजा, आपण जर पाहिलं तर आज संपूर्ण 29 महानगरपालिकांची महापौर पदाची आरक्षण सोडत या ठिकाणी पार पडलेली आहे. आणि धुळे महापालिकेचा विचार जर केला तर धुळे महानगरपालिकेमध्ये सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आता आरक्षण या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच आता आपण जर पाहिलं तर धुळे महानगरपालिकेची महापौर आता ही सर्वसाधारण महिला होणार आहे. आणि संपूर्ण निवडणुकीत आपण जर पाहिलं तर 74 जागांपैकी 50 जागा या भाजपने एक हाती या ठिकाणी मिळवल्या आहे. त्यामुळे आता जवळपास निश्चित झालं आहे की भाजपचाच महापौर या ठिकाणी बसेल. मात्र आता महिलांसाठी जे आरक्षण जाहीर करण्यात आलेलं आहे, जी प्रवर्गासाठी हे राखीव ठेवण्यात आलेलं आहे. आता यामध्ये 2 माजी महापौर आणि 1 माजी उपमहापौर तसंच नवनिर्वाचित नगरसेवकांचा यामध्ये समावेश आहे. आपण जर पाहिलं तर जयश्री अहिरराव या सर्वाधिक मतं घेऊन या धुळे महापालिकेत निवडून आलेल्या आहेत, म्हणून त्यांची देखील या ठिकाणी मोठी चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहे. तसंच दुसरीकडे पाहिलं तर कल्पना महाले ज्या आहेत त्या माजी महापौर आहेत, त्या आधी राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये होत्या आणि त्यांनी आता नुकतंच election च्या निवडणुकीच्या पूर्वी भाजपमध्ये प्रवेश करून त्या देखील निवडून आलेल्या आहेत. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर शिवसेना ठाकरे गटाच्या ज्या निशा महाजन होतात त्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश करून त्या या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर मायादेवी परदेशी आणि भाजपच्या माजी उपमहापौर असलेल्या कल्याणी आंबेडकर यांची देखील आता नावे चर्चेत आहे. त्यामुळे आज भाजपची तातडीची बैठक देखील आता आपण जर पाहिलं तर धुळ्यात सुरू आहे आणि या बैठकीमध्ये आता नेमका पुढचा महापौर कोण होणार यावर आता चर्चा आता जोरात रंगू लागल्या आहेत. त्यामुळे या 5 ज्या काही महिला आहेत त्यांची नावं आघाडीवर असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आता भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडनं आता नेमका काय निर्णय घेतला जातो आणि कोणाकोणाची नावं हे महापौर पदासाठी पाठवली जातात आणि कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतं हे देखील येणाऱ्या काळात पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर परभणीचं नेमकं चित्र कसं आहे समजून घेऊयात. परभणी महानगरपालिकेसाठी महापौरपद हे सर्वसाधारण पुरुष प्रवर्गासाठी जाहीर झालं. परभणी महापालिकेमध्ये ठाकरे गटाचा महापौर बसणार असून महापौर आरक्षण जाहीर झाल्यानंतर ठाकरे गटाकडून माजी उपमहापौर माजू लाला, श्याम खोबे, दिलीप ठाकूर, इक्बाल सय्यद यांची प्रमुख नावं सध्या चर्चेत आलेली आहेत. नाझीर खान आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे अपडेट जाणून घेऊयात. नाझीर, आता जी नावं समोर येत आहेत त्यामध्ये आघाडीवर कुणाची नावं आहेत आणि एकंदरीतच स्पर्धा आपल्याला कशी पाहायला मिळेल?
नक्कीच ऋतुजा, आपण पाहिलं तर काही वेळापूर्वी 29 महानगरपालिकांसाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि त्यामध्ये परभणी महापौर पद हे सर्वसाधारण पुरुषासाठी आरक्षण त्या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. महानगरपालिका निवडणुकीचा विचार केला असता परभणी महानगरपालिकेत ठाकरे गटाला सर्वाधिक 25 जागा त्या ठिकाणी त्यांची निवडून आलेले आहे आणि सर्वसाधारण पुरुष गटासाठी आता आरक्षण सुटल्यानंतर काँग्रेसमधून ठाकरे गटात आलेले माजी उपमहापौर सय्यद समी माजूलाला यांचं नाव प्रामुख्याने सर्वात आघाडीवरती आहे. त्याचप्रमाणे काँग्रेसचेच ज्येष्ठ नेते आणि सध्या ठाकरे गटात आलेले श्याम खोबे यांचं नावही आता पुढे आलेलं आहे. तर पहिल्या वेळी निवडणूक लढवलेले सय्यद इक्बाल आणि यांचं नाव देखील प्रामुख्याने पुढे येत आहे. तर ज्येष्ठ भाजपचे नेते आणि सध्या ठाकरे गटात असलेले दिलीप ठाकूर यांचं देखील नाव महापालिकेच्या आयुक्त महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी सध्या चर्चेला जात आहे. नेमकं ठाकरे गट आता कोणाच्या पारड्यामध्ये महापौर पद टाकते हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. तुर्तास महानगरपालिकेचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर माजूलाला, श्याम खोबे, सय्यद इक्बाल आणि दिलीप ठाकूर हे प्रमुख नगरसेवकांचे नाव सध्या महापौर पदासाठी चर्चेले जात आहे. ठाकरे गट नेमकं महापौर कोणाला करते हेच पाहणं तुर्तास औत्सुक्याचं असणार आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तिकडे ठाणे महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी अनुसूचित जातीय प्रवर्गासाठी महापौर पदाचं आरक्षण जाहीर झालं. शिवसेनेच्या ज्येष्ठ नगरसेविका विमल भोईर यांच्यासह पहिल्यांदाच निवडून आलेल्या डॉक्टर दर्शना जानकर यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तर पुरुषांमध्ये गणेश कांबळे यांच्या नावाची शक्यता वर्तवली जाते. ठाण्यामध्ये युतीमध्ये निवडणूक लढवण्यात आलेली होती, त्यामुळे युतीचा महापौर होईल असं सातत्यानं सांगितलं जात आहे. एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला असलेलं हे ठाणे आणि तिथे आता कुणाच्या नावावर शिक्कामोर्तब होतं हे पाहायचंय. दुसरीकडे 8 महापालिका ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्यात. पनवेल, कोल्हापूर, अकोला, अहिल्यानगर, कोल्हापूर, चंद्रपूर, जळगावमध्ये ओबीसी महापौर बसणार आहे. तर अकोला, चंद्रपूर, अहिल्यानगर, जळगावात महिला ओबीसी आरक्षण जाहीर करण्यात आलंय. 3 महापालिकांमध्ये ओबीसी महिला महापौर हे बसणार आहेत. समजून घेऊयात याची आकडेवारी आणि एकंदरीतच हे चित्र. महापौर आरक्षण जळगाव इथे ओबीसी महिला सोडत निघाली, अहिल्यानगरमध्ये ओबीसी महिला, चंद्रपुरात ओबीसी महिला, अकोल्यामध्ये सुद्धा ओबीसी महिला, पनवेलमध्ये ओबीसी, इचलकरंजीमध्ये ओबीसी, उल्हासनगरमध्ये ओबीसी, कोल्हापूर ओबीसी. पाचव्यांदा चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये महिला आरक्षण जाहीर करण्यात आलं. चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये ओबीसी महिला महापौर बसणार आहे. काँग्रेसकडून सुनंदा धोबे, संगीता अमृतकर आणि भाजपकडून संगीता खांडेकर, सरिता संदूरकर यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. तर पाचव्यांदा चंद्रपूर महानगरपालिकेमध्ये महिला आरक्षण हे जाहीर करण्यात आलेलं आहे. चंद्रपूर महानगर महापालिकेमध्ये ओबीसी महिला महापौर हा बसणार आहे.
तिकडे 3 महापालिकांमध्ये अनुसूचित जातीचा महापौर बसणार आहे. ठाणे, जालना आणि लातूरमध्ये अनुसूचित जातीच्या महापौरासाठी हे आरक्षित हा प्रभाग झालाय. त्यामुळे ठाण्यामध्ये अनुसूचित जातीचा महापौर बसणार आहे, तर जालना आणि लातूरमध्ये अनुसूचित जातीच्या महिला महापौरसाठी हा प्रभाग राखीव ठेवण्यात आलाय. म्हणजे जालना लातूर महापालिकेवर महिला ओबीसी महापौर बसणार आहे. लातूरमध्ये एससी महिला, जालन्यामध्ये एससी महिला, कल्याण डोंबिवली एसटी, ठाण्यामध्ये एससी.